नमस्कार मित्रांनो, चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता आपण एक अशी पद्धत बघणार आहे, ऊसाचे भांग दाबायचे, कट पाडायचे. आमच्या ह्या चुलत्यांचं शेत आहे, तर त्यांनी बघा एवढा उंच ऊसाला सुद्धा त्यांचा ऊस कुठेही पडलेला नाही. तर त्यांची एक दाबायची एक विशिष्ट पद्धत आहे. तर ते प्रत्येक दोन दोन सऱ्यामागं असं दाब देत आहेत आणि इथं ह्या भागात इथं असं दाब दिल्यामुळं इथं मुळ्या फुटतात ह्या, त्याच्यामुळे तो ऊस असा लोळला जात नाही. तर त्यांनी दोन दोन सऱ्याचं कट पडलेत, तुम्हाला दाखवतो. एवढा उंच ऊस आहे बघा, तरीसुद्धा तो लोळलेला नाही. सगळ्या दोन सऱ्यामागं दाबलाय. प्रत्येक थोड्या थोड्या अंतरावरती असं दाब दिल्यामुळं त्या वरच्या इथल्या कांडीतनं मुळ्या फुटतात आणि ते इथं त्याला सपोर्ट मिळतो. आधाराच्या मुळे असतात का नाही त्या साईडचं हे दोन लाईन्स बांधलेत. आता इकडे बघा, आहे का बघा, एवढा उंच ऊस आहे तरी कुठेही पडलेला नाही. त्यांची ती दाबायची एक विशिष्ट पद्धत आहे. एकदा न दाबता ती दोन वेळा तीन वेळा असे दाबतात. तर त्या जर शक्य असलं तर असे भांग दिले तर ह्या दोन सऱ्यामुळं दोन्ही सऱ्या सऱ्यासनी सूर्यप्रकाश मिळतोय आणि ऊसही लोळत नाही. आणि ऊस लोळला नाही तर सगळ्या कांड्यांची लांबी एकसारखी आहे बघा, तुम्हाला दिसत असेल हो, सगळ्या कांड्या एकसारख्या आहेत. हे अशी दाबणी केल्यामुळे फायदा काय होतो तर ऊस लोळत नाही आणि ऊसावर जर काही माव्यासारखा किंवा इतर काही रोग आला आणि फवारणी करायची वेळ आली तर आपल्याला प्रत्येक दोन सऱ्यामागं हे मधली वाटच मिळाल्यामुळं फवारायला अडचण होत नाही. हवा खेळती राहिल्यामुळे किडींचं प्रमाण कमी होतं आहे आणि थो दोन दोन सऱ्याचं ह्या प्रकार असल्यामुळं ऊसाला सूर्यप्रकाश चांगला मिळतो आहे. आपण तीन सऱ्या चार सऱ्या ज्यावेळेला दाबतो त्यावेळेला आपल्या त्या प्रमाणापेक्षा जास्त दाबावं लागतं आणि प्रमाणापेक्षा जास्त दाबल्यामुळं आतल्या सऱ्या पानासनी सूर्यप्रकाश भेटत नाही. हे बघा, पूर्ण शेत त्यांनी तसं केलेलं आहे, दोन दोन सऱ्यावरती दाबलेलं आहे. आणि महत्त्वाचं त्यांची दाबायची पद्धत एकदा दाबत नाहीत, ते दोन तीन वेळा दाबतात. त्याच्यामुळे ह्या वरच्या कांड्यामध्ये असं दाबल्यामुळे इथं माती चिकटते आणि सपोर्ट मिळाला मातीचा की तिथं मुळ्या लवकर फुटतात. आधाराच्या मुळे असतात ऊसाला ते फुटणाऱ्या. इतर वेळी ते आपल्या जर त्याला जर माती पोकळ असेल तर फुटत नाहीत. ही अशा वरच्यावर मुळे त्यांना मग जिथं माती चिकटली तिथं ती मुळी फुटून जाते. बघा, हा मुख्य फायदा त्याचा होतोय, फवारणीला पण होतोय, उत्पादनात पण त्याच्यामुळे वाढ मिळते. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.